मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण देवरूख ते रत्नागिरी या मेन हायवेला लागून असलेल्या 3 एकर या क्षेत्राबद्दल माहिती घेणार आहोत. देवरूख ते रत्नागिरी मेन हायवेला टच असलेली ही आजची प्रॉपर्टी पूर्ण वाडी वस्तीमध्ये आहे. तसेच पूर्ण मातीचा असलेला हा प्लॉट, यामध्ये थोडी काजूची झाडं आहेत. तसेच बसस्टॉपपासून प्लॉटपासून STचा बसस्टॉपही जवळ आहे. तसेच पूर्ण लागून ह्या प्लॉटला वाडी वस्ती आहे आणि मेन हा मार्लेश्वर गणपतीपुळे जाणारा हा मुख्य हायवे आहे. मित्रांनो, आजची ही प्रॉपर्टी पूर्ण 3 एकरची असून या 3 एकरची किंमत मालकांनी 40 लाख रुपये सांगितली आहे. मुख्य रस्त्याला असल्यामुळे ह्या ठिकाणी खूप रेट आहेत प्लॉटचे. म्हणजेच जर तुम्ही एकदम बसस्टॉपजवळ गेलात तर तुम्हाला 1.5 ते 2 लाख रुपये पर गुंठा या हिशोबाने ह्या ठिकाणी प्लॉट मिळतात. तसेच ह्या प्लॉटपासून देवरूख शहर 13 किलोमीटर अंतरावरती आहे. तसेच रत्नागिरी फक्त 30 किलोमीटर अंतरावरती आहे. तसेच आपण जर मुंबई गोवा हायवेचा विचार केला तर तो 8 ते 10 किलोमीटर अंतरावरती आपणाला पाहायला मिळतो. तर त्या सुंदर प्रॉपर्टीला तुम्ही नक्की व्हिजिट करा. पूर्ण मातीचा प्लॉट, या ठिकाणी तुम्ही कोणतंही प्लांटेशन करा, लाईट कनेक्शन उपलब्ध आहे. पाणी या ठिकाणी 50 ते 60 फुटावर तुम्हाला बारमाही लागणार आहे. इतका असा सुंदर असलेला प्लॉट तुम्हाला नक्कीच आवडेल. सदरचा प्लॉट हा वर्ग 1 असल्यामुळे तो आपल्या सहजरित्या नावावर होऊ शकतो. तर ह्या प्रॉपर्टीला व्हिजिट करा, पेपर व्हेरीफाय करा आणि आमच्याकडून ही प्रॉपर्टी खरेदी करा. आजच्या या प्लॉटचा वापर तुम्ही व्यावसायिकदृष्ट्याही करू शकता, कारण मुख्य रस्ता असल्यामुळे या ठिकाणी तुम्ही कोणताही व्यवसाय करू शकता. तसेच मित्रांनो, आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर konkanighar हे चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल क्लिक करून आमच्या रेग्युलर अपडेट मिळवा. तसेच मित्रांनो, पुन्हा भेटू अशी सुंदर प्रॉपर्टी घेऊन फक्त तुमच्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.